काही माणसं जगाचा निरोप घेतात, मात्र आपल्या अस्तित्वाची ठळक नाममुद्रा आपल्या काळजावर कायम कोरून जातात. कवी, लेखक, उत्तम कार्यकर्ता, प्राध्यापक आणि रसिक साहित्य क्षेत्रातील कार्यकर्त्यांचे पालक असणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर शंकर बोराडे सरांना एक्झिट घेऊन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त त्यांच्या हयातीत त्यांनीच साकारलेल्या "भावपूर्ण" या श्रद्धांजलीपर लेखसंग्रहाचे प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत नाशिक येथील सार्वजनिक वाचनालयाच्या मुशन औरंगाबादकर सभागृहात नुकतेच संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सार्वजनिक वाचनालय नाशिकचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कवी अरुण म्हात्रे, हेरंब कुलकर्णी, वसंतराव खैरनार, प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे, ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, प्राचार्य प्रशांत पाटील, संजय गाडेकर, श्रीकांत बेणी, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, डॉक्टर भास्कर ढोके याशिवाय महाराष्ट्र साहित्य परिषद जलालपूर शाखेचे कार्याध्यक्ष विश्वास ठाकूर आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी बोराडे सरांच्या आठवणींना उजाळा देताना त्यांच्या जीवन प्रवासावर प्रकाशझोत टाकला.
अनेक गोष्टी एकमेकांशी समजून घेण्याचा प्रवास होता. शंकरची माझी पहिली भेट मी जेव्हा विद्यार्थी होतो, एस वाय बी एल असेल, आणि साहित्य यांचा कार्यक्रम सटाण्यामध्ये होता, अरुणराव तिथे होते, मसू पाटील होते, तेव्हा पहिल्यांदा मी शंकरला बघितलं. मी विद्यार्थी होतो, साहित्यातलं फार कळत नव्हतं, पण हे सगळेच लोक साहित्याविषयी काहीतरी बोलतायत, ऐकतायत. काचरे सरांसारखे शिक्षक होते, प्रकाश सारखा मित्र होता, आणि म्हणून गेलो. तेव्हा शंकरला पहिल्यांदा पाहिलं. कोणीतरी ओळख करून दिली, ती जुजबी ओळख होती, म्हणून हळूहळू आम्ही एकमेकांना ओळखत होतो एवढंच. पण मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेमध्ये शंकरराव जेव्हा आले त्याच्यानंतर त्यांचा माझा खूप संपर्क व्हायला लागला. कोरोना काळामध्ये तर अनेक वेगवेगळ्या गोष्टी आम्हाला एकमेकांशी शेअर कराव्या लागल्या. खूप अशा गोष्टी आहेत की ज्याची खूप चर्चा आपण आता इथे करूया नको, पण या मधल्या काळामध्ये मृत्यू याविषयी आम्ही खूप चिंतनात्मक बोलत होतो एकमेकांशी. जवळचे मित्र त्यांचे मृत्यू होत होते, ते मृत्यू दडवावे लागत होते त्यांच्या नातेवाईकांपासून, त्यांच्या कुटुंबियांपासून, आणि ते कसे दडवायचे याच्यासाठी काही अत्यंत वाईट गोष्टी पण आम्हाला कराव्या लागत होत्या. तर वाईट या अर्थाने की काही लोकांना झापावं लागत होतं, शिव्या द्याव्या लागत होत्या, आणि हे आम्ही करत होतो, आणि हे करायला शंकर बळ देत होता. हा त्यातला महत्वाचा भाग. तर मृत्यूचं चिंतन त्यावेळेस खूप जवळून बघितलं.
या दरम्यानच्या काळामध्ये मी वडिलांचा आणि आईचाही मृत्यू बघितला आणि त्याच्यानंतर जवळ मृत्यू पाहिला तो शंकरचा.
कार्यक्रमास प्रशांत केंदळे, अरुण घोडेराव, डॉक्टर राजेंद्र जाधव, दिनकर आढाव, निवृत्ती अरिंगळे, प्रशांत दिवे, रवी पगारे, शेखर गायकवाड, प्रवीण जोशी, सुरेश पवार, संजय कल्याणी, संजय लोळगे, प्रशांत कापसे, रामचंद्र शिंदे याशिवाय शकुंतला बोऱ्हाडे, प्रियंका बोऱ्हाडे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन कवी रवींद्र मालुंजकर यांनी तर आभार हर्षवर्धन बोऱ्हाडे यांनी मानले.
होते त्यावेळेस असं ठरलं होतं की या पुस्तकात ज्यांचे लेख आहेत, जे दिवंगत झालेले आहे आणि ज्यांच्यावर लेख लिहिलेले आहेत, तर त्यांच्या घरातल्या महिलांना व्यासपीठावर बसवायचं आणि पुस्तकाचं प्रकाशन करायचं असं ठरलेलं होतं. परंतु ती संधी काही आली नाही आणि दुर्दैवाने घटना घडली. हे पुस्तक खरं तर हॉस्पिटलमध्ये शेवटच्या म्हणजे क्षणापर्यंत ते लिहित होते. आपल्या किरण सोनार जे आहेत ते किरण सोनारांनी शेवटी अनेक लोकांनी मदत केली, परंतु हे जे पुस्तक आहे अनेक लोक म्हणत होते की या पुस्तकामध्ये सरांचा एक लेख टाका, परंतु मी सांगितलं की त्यांच्या डोळ्यासमोर हे पुस्तक तयार झालेलं आहे, त्यामुळे हा त्यांचा लेख आपण पुढच्या आवृत्तीत घेऊया. असो, आपण या ठिकाणी बोराडे कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन आलात, मी आपले आभार व्यक्त करतो. यापुढे काही माझ्याकडनं काही चूक झाली किंवा आमच्या कुटुंबियांकडनं काही चूक झाली तर कृपया माफ करा. आपलं सहकार्य असेल. धन्यवाद.
ए एम टी चॅनलला सबस्क्राईब करा.